So tasty, cheesy and yummy.
आवडलं?
खूप.
पावसाळ्याच्या दिवसात ना मुलांना मस्त काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं. तर 4 वाजताच्या भुकेसाठी इव्हिनिंग snacks साठी आज मी हा पदार्थ बनवला होता. तर त्यासाठी एक मीडियम साईजचा बटाटा मी असा कट करून घेतला आहे. बटाटा शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी इथे मी कुकर तयार करून घेते. साधारण 1 वाटी छोले इथे मी भिजवून घेतले आहेत. त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी छोल्यामध्ये ना पाणी घालणार नाही आहे किंवा बटाट्यामध्ये देखील आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. आपल्याला तसेच हे कुकरच्या भांड्यामध्ये लावून शिजवून घ्यायचे आहेत. लहान मुलांसाठी करतोय त्यासाठी मी इथे खाण्याचा सोडा देखील वापरणार नाही आहे. तर नेहमीपेक्षा कुकरच्या 2 शिट्ट्या जास्त केल्या ना तर छोले आपले छान शिजतील. छोले आणि बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आजचा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून कुठल्या शहरातून पाहताय मला कमेंट नक्की करा. भरपूर लसूण घ्यायचा आणि तो असं छान बारीक कट करून घ्यायचा. कुकरची देखील वाफ गेली आहे, तर ह्याचं झाकण काढून घेऊया आणि छोले आणि बटाटे आपले शिजलेत का नाही ते पाहूया. तर छोले आपले छान शिजलेले आहेत, तर आपण बाजूला काढून ठेवूया. तर तुम्ही हे कॉर्न बनवताना फक्त स्वीट कॉर्नचा देखील वापर करू शकता, पण मी आज बटाटे आणि छोल्याचा वापर केला आहे. बटाटे आणि छोले यामध्ये घातल्यामुळे काय होतं ना, पदार्थ तर चवदार बनतोच, पण आपल्याला पुरेसं प्रोटीन देखील मिळतं आणि त्यामुळे बराच वेळपर्यंत आपल्याला भूक लागत नाही. छोल्याचा जो साईज आहे ना त्याच साईजमध्ये मी बटाट्याचे क्यूब्स करून घेते आहे. तर कुठलाही पदार्थ जेव्हा आपण करतो ना तो एकाच साईजमध्ये किंवा एकाच आकारात असेल ना तर मसाला एकतर सगळीकडे व्यवस्थित लागतो आणि पदार्थ देखील व्यवस्थित शिजतो. हा पदार्थ ना मस्त गरमागरम वाफाळता खाण्यातच मजा आहे बरं का. मुलं शाळेतून ट्युशनहून यायच्या अगदी 15 मिनिट आधी जरी तुम्ही तयारी केली ना तरी देखील हा पदार्थ झटपट तयार होतो. तर इथे मी कॉर्न ना एक 10 मिनिटांसाठी वाफवून घेते. यामध्ये मी मीठ वगैरे काहीच घातलेलं नाही आहे, असंच वाफेवर वाफवून घेणार आहे. एक पॅन मी गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये घातले चमचाभर ऑलिव्ह ऑइल आणि 1 चमचा बटर. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी स्लो करायची आहे, नाहीतर बटर जे आहे ते करपू शकतं आणि त्यामुळे मग पदार्थाची चव बिघडू शकते. आता यामध्ये आपण जो चिरलेला लसूण आहे ना, बारीक चिरलेला, तो घालायचा आणि लसूण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये घालूया शिजवलेले छोले. छोले आपण एक मिनिटभरासाठी यामध्ये परतून घेऊया. आजकालच्या मुलांना जे जे पदार्थ आवडतात ना किंवा जी चव आवडते ते सगळे पदार्थ मी यामध्ये घालणार आहे. तर छोले आपले एक मिनिटभर परतून झाले की यामध्ये मी घालते मिक्स हर्ब्स. आता इथून पुढचं सगळं प्रमाण ना आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. पिझ्झा हर्ब्स घालायचे, पिझ्झा हर्ब्स थोडे मी जास्त घालतीये.
थोडेसे चिली फ्लेक्स देखील घालते. मुलं किती तिखट खातात त्यानुसार तुम्ही ह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे माझ्याकडे ना ड्राय गार्लिक देखील आहे, तर तो देखील मी असं क्रश करून घालते. ड्राय गार्लिक असायलाच पाहिजे असं काही नाही आहे, नसेल तरी देखील चालेल. तर इथे हे जे सगळे हर्ब्स आता आपण घातलेत ना ते आपण ह्या छोल्याला छान मस्तपैकी कोट करून घेऊया. आता यामध्ये जो उकडलेला बटाटा आहे ना तो देखील मी घालते. चवीनुसार मीठ घालायचं आणि छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले मीठ बटाट्याला व्यवस्थित लागेल. मीठ घालताना यामध्ये आपल्याला कॉर्न घालायचे आहेत ना, त्या अंदाजानेच मी मीठ घातलं आहे. आता हे सगळं परतून होईपर्यंत ना 10 मिनिटात आपले sweet corn देखील छान शिजले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त त्याचा दाणा फुलला आहे. तर आता आपण sweet corn देखील काढून घेऊया. तर असे छान गरमागरम वाफाळते sweet corn आपण पॅनमध्ये घालूया. आणि आता आपली डिश ऑलमोस्ट रेडी आहे. कॉर्न व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, फक्त आपल्याला स्टर फ्राय करायचे आहेत, फार काही नाही. बघितलं ना किती अगदी कमी बटरमध्ये कमी तेलामध्ये आपण आजचा हा इव्हनिंग snacks बनवला आहे. आणि आता मुलांच्या अगदी आवडीचा पदार्थ म्हणजे cheese, तर इथे मी एक cheese क्यूब देखील यामध्ये किसून घालते. आणि आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि गॅसची फ्लेम इथे मी बंद करणार आहे, नाहीतर मग काय होईल ना, cheese जे आहे ते सगळं पॅनला खाली चिटकून बसेल. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि यावर आता आपण झाकण ठेवून फक्त हे सगळे मसाले छान एकजीव होण्यासाठी 5 मिनिटांसाठी ठेवून देणार आहोत. झाकण उघडताच ना आभा धावत आली आणि विचारते, मम्मा आज काय बनवलं आहे, खूप मस्त स्मेल येतोय. तर तिला म्हटलं, बघ मस्त तुझ्यासाठी ना आज चीझी sweet corn बनवले आहेत, बाहेर मिळतात ना त्यापेक्षा पण टेस्टी, यम्मी आणि हेल्दी, कारण यामध्ये आपण घातले छोले. तर थोडंसं वरून मी मॉझरेला cheese पण घातलं, तर मुलांना ते मेल्ट झालेलं खायला खूप मजा येते म्हणून. तर पिझ्झा फ्लेवरचे आजचे हे हेल्दी चीझी sweet corn बघूया आभाला आवडतात का. कसं झालंय आभा?
So cheesy. किती मस्त आहे.